तर आपल्याला इथे सहनच होत नाही, म्हणून आम्ही आता लवकरच निघतोय. काही मिळतंय का? हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज ना चेतनचं काम थोडंसं लवकर संपलं आणि मी माझं पण काम जरासं लवकर संपवलं आणि म्हटलं की आज आपण बाहेर जाऊया कुठेतरी. वेदर ठीकच आहे ॲक्च्युली, सनी नाही म्हणता येणार. इथे दिसत असेल तुम्हाला थोडंसं क्लाउडी वेदर आहे, पण तरीसुद्धा जास्त थंडी वाजत नाही आत्ता सध्या तरी. तर म्हटलं की छान आपण सगळी फॅमिली बाहेर जाऊया. सो आता आवरून रेडी झालेलो आहोत. मी पटकन आजचा माझा जो लुक आहे तो शेअर करते. मागच्या व्हिडिओमध्ये जो सी वर्ल्डचा video मी शेअर केला होता त्याच्यामध्ये खूप जणांनी मला सांगितलं की तुझा ड्रेस खूप छान होता आणि तुमच्या सगळ्यांचाच लुक एकदम छान होता. तर त्या व्हिडिओमध्ये तर मी व्यवस्थित माझा जो लुक होता तो शेअर कर केला नव्हता, म्हणजे मे बी विसरली असेल. पण ह्या व्हिडिओमध्ये मी क्विकली तुमच्याबरोबर माझा आजचा जो लुक आहे तो शेअर करते. थोडंसं विंडी आणि असं क्लाउडी वेदर आहे, सो तसाच ड्रेस केलेला आहे. सो बेसिकली स्वेट पॅन्ट घातलेली आहे आणि वरती टी शर्टवरती पुलोवर घातलेला आहे, पेरअप केलेला आहे, कारण की थंड आहे जसं मी म्हटलं, तर जास्त जॅकेट वगैरे यूज नाही करावं लागणार म्हणून मग हा ड्रेस केलेला आहे. आणि कलर पण न्यूट्रल ठेवलेला आहे, म्हणजे एकाच कलरच्या दोन शेड्स म्हणजे पेअर केलेला आहे. छानसा असा मेकअप केलेला आहे आणि आवरून रेडी आहोत, सगळे गाडीमध्ये बसलेत. तर चला जाता जाता सियाना शौर्यला आज स्कूलमधनंच डायरेक्ट पिकअप करणार आहोत, कारण की आमचा प्लॅन एकदम आयत्या वेळी ठरला. सो आता त्यांना पिकअप करू आणि मग पुढे जाऊ. आता आम्ही जस्ट येऊन पोहोचलेलो आहे. इथे ही आपली एक कार, रेड कार, इथे ब्लॅक कार आणि चेतन आता दोन्ही गाड्यांसाठी इथे पार्किंग पे करतात, म्हणजे I think तीन तीन तासासाठी पे करायचं आहे. आणि मस्त आम्हाला पार्किंग स्पॉट पण मिळाला, दोन्ही पण शेजारी शेजारी मिळालेले आहेत. आणि आज आम्ही आलेलो आहोत एक आयलंड बघण्यासाठी. तर सॅन डिएगोच्या जवळ एक आयलंड आहे, त्याचं नाव आहे कोरोनाडो आयलंड. आणि तिथे जाण्यासाठी ब्रिज पण आहे खूप छान असा, आणि दुसरा ऑप्शन आहे बोट, फेरी बोट. आत्तापर्यंत आम्ही जेव्हा पण गेलेलो आहोत तर तेव्हा आम्ही ब्रिजवरनंच गेलेलो आहोत, पण आज पहिल्यांदा आम्ही जाणार आहोत फेरी बोटनी. सो आता ही जी पार्किंग लॉट आहे ही टूना हार्बर पार्किंग लॉट आहे आणि इथे आता जस्ट आम्ही गाडी पार्क केली. आता आपल्याला फेरीचे तिकीट्स पण घ्यायचे आहेत. तुम्ही ऑनलाईन पण फेरीचे तिकीट्स घेऊ शकता. हेलिकॉप्टर चाललंय सो कदाचित आवाज येत असेल, पण आम्ही आता अचानक सगळा प्लॅन ठरला, सो आम्ही आता विकत घेणार आहे.
तीन तासात परत यायचं का मग? एका मला यावं लागेल परत आणि मग हे रिन्यू करून या.
कसं येणार ना, it's about फेरी.
परत फेरीने. हा, मग फेरीने येणार परत.
मग तुम्हाला फेरीने इथे यावं लागेल, मग परत
रिन्यू करायला परत यावं लागेल. मी आणि आयुषी.
हे काय आहे पण? आपण कुठे जातोय?
आपण कुठे जातोय?
काय आहे? काय आहे? काय आहे?
शक्यतो मी समोर असले की मराठी बोलते.
हा,
I got enough exercise. Exercise.
चल, आहे ॲप, बघूया, ते डाउनलोड करतोय
काय झालं? सॉल्व्ह झाला प्रॉब्लेम? हा,
आणि मग डाऊन झालं तर मग तिथूनच रिन्यू करू ना आपण टॅग.
मला वाटतंय असं.
हां,
Yeah.
थंड वाऱ्यानी ना मग शिंका येतात राजा. इथे आई ही आहे यू एस एस मिडवे, ही वॉरशिप आहे. मध्यंतरी इथे आयुष आणि पूनमताई जाऊन हे पूर्ण वॉरशिप बघून आले होते. आम्ही ह्याच्या आधी एकदा गेलोय, पण मला सियाना शौर्यला घेऊन जायचं एकदा. अजून सिया, तू बघितलीस का ग ही यू एस एस मिडवे?
काय?
नाही ना, आपण जाऊ एकदा.
नाही, काय आहे?
आई पप्पांनी पण ऑलरेडी बघितली आहे ना यू एस एस मिडवे.
नाही माहिती हे काय आहे? Yes, yes,
चेतनचं काहीतरी चालू आहे. काय चालू आहे?
Clean black.
ते व्हेकल ॲड करतोय ॲपमध्ये, म्हणजे आपल्याला दिसेल टायमर, म्हणजे ते आपल्याला अपडेट देतील की तुम
हा हा, कदाचित तेच आपल्याला विचारतील की तुम्हाला रिन्यू करायचंय.
हां, तर ते ॲड करतोय व्हेकल्स ॲपमध्ये.
ओके. आणि इथे फोटो सेशन. तर हे जे आहे ना ते सॅन डिएगो डाऊनटाऊन आहे आणि इथे सगळ्या गोष्टी असे छोटे छोटे स्टॉल्स वगैरे आहेत. इथे खूप टुरिस्ट येतात, तर त्यामुळे असे छोटे छोटे स्टॉल्स आहेत आणि सगळ्या गोष्टी विकायला वगैरे आहेत. आणि ही आहे यू एस एस मिडवे. ते सगळे फॅमिली फोटो चालू आहे. चेतन फोटो काढून देतो.
चार वाजताची फेरी पकडू.
ठीक आहे,
एव्हरी वन आवर आहे.
तिथेपर्यंत फास्ट फास्ट पहिले पोहोचू,
हो.
तिकीट काढू. किती तिकीट आहे माहिती आहे? ऑनलाईन बघितलंय तुम्ही?
नाही, आणि तिथे समोर, हा, आणि समोर ते तिकीट बूथ आहे.
त्याच्यात जायचंय का?
नऊ डॉलर तिकीट आहे per head, ages four plus.
नऊ dollar. Okay, exclusive ferry ride. इथे जायचं आपल्याला बहुतेक तरी या फ्लॅगशिपमध्ये, असं चेतन म्हणतात. Not sure, बघूया. इथे तिकीट काढायचं आपल्याला फेरीचं.
Trip काढायचं का कसं करायचं?
राऊंड ट्रिपच काढावं लागेल, गाड्या इकडे आहेत ना आपल्या.
राऊंड ट्रिप काढू ना?
राऊंड ट्रिप काढली तर मग रिन्यू करायला वेगळं तिकीट काढावं लागेल आपल्याला.
हो, पण ॲपमधून होऊन जाईल ना रिन्यू?
So it's gonna be one forty-four.
Okay,
And can I
हा, हे बेलमॉन्ट पार्क पण आहे. इथे सगळेच अट्रॅक्शन्स आहेत.
हो. फोटो आपला.
असं करू.
हे काय आहे चेतन? टिक <laughs> पैसा कुठला?
पैसा.
तिकीट्स.
तिकीट्स आहेत हे.
चला, सुरू व्हायचंय का अजून?
अ, मला वाटलं की ते
हे काय, हे गेट उघडणार आहे? आ?
आबा आबा आबा.
असं एकच तिकीट देतील राऊंड ट्रिप, पण त्यांनी सोळा तिकीट दिली असे.
हा, अच्छा,
ए, तिथून सुरू झालंय की ते काय?
नाही नाही, ते इथून जायचं आपल्याला टू वरून.
विचारलं ना त्यांना.
हो हो, गेट टू वरून जाणार आहे.
गेलेलो तेव्हा का
Thank you.
सगळे ओळीने येतात. हाय करा पप्पा व्लॉग मध्ये. आणि इकडे बोट.
सगळेजण हाय करून
बाय.
Bye. When you went.
आई तुम्ही राहिलात, बाय नाही केलं तुम्ही. बाय.
मी पण बाय.
Bye.
हा,
चला बसा लवकर. बसा, नाहीतर आपण वरती पण जाऊ शकतो. आई पप्पांना म्हणलं इथे तुम्ही आरामात टेबल खुर्चीवरती बसा, म्हणजे निवांत. थंड असेल ना रे पण.
I wanna go up.
Okay, सांगून येते मी आई पप्पांना.
जायचंय वरती.
आम्ही थोड्या वेळ वरती बघून मग येतो परत खाली. ठीक आहे, ठीक आहे, मग बघते मी, मग येते बोलवायला पण. आता आम्ही फेरीमध्ये वरच्या डेकवरती आलोय. फक्त इथे कसं आहे की थोडीशी थंडी आहे, तर म्हणून मग आई पप्पांना म्हणलं की तुम्हाला खाली बसायचं तर खाली बसा, नाही तर जर का वरती बसायचं असेल तर वरती बसा. मग आई पप्पांना पप्पांना यायचंय, आईंना खाली बसायचंय, तर बघू. किती छान आहे जागा ना.
Why is it dirty?
हो, हलतीये फेरी. ओय.
मी पडले पाय अडकून पडले.
खरंच लागलं नाही ना कुठे?
खरचटलं थोडं.
काय झालं?
पप्पा यायचं म्हणतात वरती.
यायचंय पप्पांना?
हो, आयुषला म्हणणं की पाठव खाली, जर का आम्हाला बसायला वरती जागा असेल तर आम्ही वरती येतो.
मग येऊ दे, चारच तर पायऱ्या आहेत.
आणि आमचं आता भरपूर फोटो सेशन चालणार आहे. इकडे सेल्फी चालू आहेत ऑलरेडी. आणि इथे सियाना शौर्य बसले. चालू झालेली आहे फेरी, तिकडून आली आहे फेरी त्या साईडून. आणि इकडे आहे सॅन डिएगो डाऊनटाऊन. चेतन आणि पूनमताईचं फोटो सेशन चालू आहे इथे. इथे पप्पा आणि आयुष आहेत. आणि इकडे मस्त असा व्ह्यू आहे. तर आम्ही यावेळेस ना मुद्दामून फेरी सिलेक्ट केली, कारण की जायचं झालं तर तिथे तुम्हाला तो ब्रिज दिसत असेल, मी झूम करून दाखवते. तर हा जो आहे इथे, तर हा जो आहे तो ब्रिज आहे, त्याच्यावरनं आम्ही भरपूर वेळा गेलोय, पण म्हणलं फेरीने गेलो तर थोडी काहीतरी डिफरंट मजा, राईट चेतन?
हो ना, कधीच केलं नव्हतं आपण, यावेळेस करूया.
हा, मस्त वाटतं.
छान वाटतंय पण.
आणि जास्त गर्दी पण नाहीये ना, मोकळं मोकळं आहे तर छान वाटतं एकदम.
आता ऑलमोस्ट आपण इथे कोरोनाडो आयलंडच्या इथे येऊन पोहोचलेलो आहोत आणि आता फेरी तिथे फेरी लँडिंग आहे तिथे. तर तिथूनच परत आपल्याला सॅन डिएगोला पण जायचंय, कारण की कार्स आपल्या तिकडे पार्क केलेल्या आहेत. इथे फ्लॅगशिप फेरी लँडिंग आहे. चेतन आणि पप्पा गेलेले आहेत तिथे कोरोनाडो कॉफी कंपनीमध्ये, कारण की पप्पांना कॉफी प्यायची आहे म्हणून. चेतनना पण थंडीने थोडेसे शिंका वगैरे चालू झाल्यात. कोणती कॉफी घेताय चेतन?
नॉर्मल आपली लाटे किंवा कॅपेचिनो.
आणि आई आणि पूनम ते गेलेले आहेत या बुटीकमध्ये. तर हे आहे लिझाज बुटीक. तर बघू काय मिळतं का इथे. ते भरपूर सारे जॅकेट्स वगैरे लावलेले आहेत, टोप्या वगैरे. इथे बरेचसे शूज वगैरे आहे, फ्लिपफ्लॉप्स आहेत, म्हणजे बीचवर ज्या ज्या गोष्टी लागतात त्या आहेत. काही मिळतंय का?
हे कसं आहे? प्राइस वाईज सांगते.
छान आहे.
नाही, प्राइस वाईज.
प्राइस का? फिफ सिक्स्टी डॉलर्स. थोडंसं मला जास्त वाटतंय, पण किती सांगू का तुला, एक पंधरा डॉलरनी महाग आहे, म्हणजे पंधरा ते वीस डॉलरनी. पण छान आहे, पण घालून वगैरे बघू शकतेस तू. हे पण इथे इतकं सुंदर सुंदर आहे नेकलेस आणि हे हॅट्स, एकदम छान छान हॅट्स आहेत. फक्त हेच आहे की हे असं आयलँडवरचं एक बुटीक आहे छोटंसं, तर सगळ्या किमती वगैरे भरपूर आहेत. पन्नास डॉलरची टोपी आहे ही, पण दिसायला खूप सुंदर आहे, असंच दिसेल एकदम. खूप सारे आहेत, व्हरायटी तर भरपूर आहे. इथे वरती बीच बॅग्स आहेत आणि इकडे पण आहेत या टोप्या. ही तर किती सुंदर आहे, एकदम बीचला ॲप्रोप्रिएट अशी टोपी आहे. आई तुम्हाला काय घ्यायचं का हो? तुम्हाला काय आवडतं का बघा बघू. नाही, मला नाही आवडलं.
काय असं क्लोज केलंय ते?
क्लोज केलं, मला वाटलं ते असंच.
अगं, हे जॅकेट नाहीच आहे ते, शॉल आहे ती अशी.
अच्छा अच्छा, छोटा साईज आहे का विचार ना. हे फार फारच मोठं वाटतं.
हो.
तुझ्या एजला आहे का नाही ते मला कळत नाहीये.
हम्म, तेच ना.
आहे चांगलं ऍक्च्युली फील पण.
हे श्रग्स आहेत म्हणजे असेच.
हम्म.
हे बघ ना, हे पण
याला ऍटलिस्ट बाही आहे थोडीशी.
थोडीशीच आहे, बीचवर वगैरे घालण्यासाठीच आहेत.
हम्म.
पिंक मध्ये पण चार शेड आहेत.
हो ना.
हा, पण त्या म्हणजे जरा ते वरचे कलर आहेत ते ब्राईट कलर आहेत, so they are looking really nice.
हा कलर ह्याच्यापेक्षा हा जरा चांगला वाटतोय ना.
हा, या दोन्हीतला तरी पिंकच चांगला वाटतोय माझ्या मते.
हो ना. Can I just try this color? This? Oh.
आता पूर्ण फॅमिली इथे आली आहे. त्यांचं कॉफी पिऊन झालंय आता तिकडे. आयुष, शौर्य, सिया सगळे आलेत आणि पूनमताईची शॉपिंग झाली आहे.
Here you go. Thank you. Thank you.
घरून आम्ही घेऊन आलेलो आहोत पालक पराठे आणि केचप आणि ते सियानाचं खाणं चालू आहे.
चांगलं.
कसं झालेत पराठे?
चांगलं.
चांगलं? शौर्य, तुला आवडले का पराठे?
लय भारी.
जा शौर्य, जा खाऊन ये पिल्लू.
It's cold. My hands are cold and dry.
खिशात घाल,
असं झालं मग डॅडी जवळ जाऊन बस. हा, खिशात घाल.
खिशात घाल.
ब्लँकेट पण आणली आहे. बरी आहे का आई कॉफी? झालं खाणं पिणं?
येस, आता वॉक करू.
फायनली आता आळस येतो.
<laughs> आता सगळ्यांचे पोट भरलेले आहेत. आता फायनली आम्ही चाललो रोज गार्डन बघायला. इकडून या रेस्टॉरंटमधनं आम्ही घेतले होते फ्रेंच फ्राईज आणि घरून पराठे वगैरे घेऊन आलो होतो. तर इतका क्यूट एरिया आहे ना हा, मला खूप आवडला.
The Pacific Ocean.
Pacific ocean आणि ती जी आहे ती सॅन डिएगो स्कायलाईन आहे. सॅन डिएगो डाऊनटाऊन असं दिसतं छान.
Was I right that this is
आणि इथे आता आपली फेरी मगाशी थांबली होती. परत एकदा आम्ही एका दुकानामध्ये आलेलो आहे. छोटंसं दुकान आहे, इथे बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुम्हाला मागे दिसत असेल. इकडे कपडे वगैरे आहेत, हुडीज आहेत आणि स्पेशली सगळं सॅन डिएगोशी रिलेटेड म्हणजे सुविनियर टाईपमध्ये आहे. सगळ्या टी शर्टवर, हुडीजवर सॅन डिएगो लिहिलेलं आहे आणि भरपूर साऱ्या गोष्टी, किचन, कप्स, मग्स अशा सगळ्या गोष्टी ज्या आपण gift items. Caught on camera. किती खरं दिसतंय ते.
Fake snake.
Prank video झालाय माझा इथले.
आयुष, किती घाबरली.
खूप घाबरलीस तू, खराच वाटतोय तो.
मी तो video आता एडिट करतो एवढी हसणार आहे ना. एनिवेज, तर या सगळ्यांना घ्यायचं आहे सुविनियर आणि कुणाला कोणाला काय काय गिफ्ट आयटम्स वगैरे पण द्यायचे आहेत, तर त्याच्यासाठी म्हणलं इथे चांगलं आहे सगळं, तुम्ही बघा काय हवं असेल तर. तर म्हणून मग शॉपिंगच चालू आहे आमचं. आज फिरणं पण झालं आणि शॉपिंग पण झाली. So good day. साप घेऊनच फिरतोय तो कुणाच्या हातून.
Looking at miniature glass items, and I'm being very careful.
मस्त आहे ना?
I'm being very careful.
मिळालं की नाही?
नाही, अजून शोधतीये
काय?
काहीतरी गिफ्ट, सुवेनियर काहीतरी.
आता आम्ही सगळेजण इथे बेंचवरती असे बसलेलो आहोत आणि फेरीची वाट बघतोय.
चला काय शौर्य बस.
फेरी ऑलमोस्ट आता आली आहे. संध्याकाळची साडेसातची जी फेरी आहे ती आम्ही घेणार आहे. लास्ट फेरी जी आहे ती रात्री साडेनऊची आहे ना?
साडेनऊ ला वीकडे ला, साडे दहा ला वीकेंडला.
हम्म हा, तर साडेनऊला आहे आज, पण मग आम्ही लवकरच निघतोय आणि मग जेवायला विचार करतोय की कुठेतरी बाहेरच खाऊ असं. अजून काय फिक्स नाही आहे. Let see, at least parking पर्यंत तरी जाऊन बघतो. आणि आता फेरी आली आहे तर सगळे निघालेत
सगळ्यांचे नाक होत आहेत.
आणि थंडी खूप जास्त आहे. सो मी पण हे कानाला इयरमफ लावलेले आहेत आणि सगळ्यांनी जॅकेट्स तर आधीच घातलेत. आणि आम्हाला थोडीशी थंडी कमी वाजते कारण की इथल्या वातावरणाची सवय आहे म्हणून. पण ह्या सगळ्यांना खूप जास्त थंडी वाजते. भारतामध्ये आपल्याला एवढ्या थंडीची सवय नसते आणि ती सुद्धा ही इथली समरची थंडी आहे. तर विंटरमधली थंडी तर आपल्याला इथे सहनच होत नाही, त्याची सवयच व्हावी लागते. बट एनिवेज, त्या आई पप्पांना वगैरे थंडी वाजायला लागली, खूप जास्त वारा आहे समुद्राचा, म्हणून आम्ही आता लवकरच निघतोय.
I feel like I, I feel like this.
इथे हे फेरी Landing चाललेत ते आता पुढे. आणि
I feel like this wind is nothing.
<laughs> कारण की सियाना आपल्याला सवय आहे ग, म्हणून आपल्याला काही वाटत नाही.
It's nothing.
तर तुम्ही पाहिलंच की खूप जास्त थंडी होती. सगळ्यांनी जॅकेट्स घातलेले आहेत, टोप्या घातलेल्या आहेत, आईंनी शाल घेतलेली आहे आणि भरपूर वारं होतं, एकदम थंड वारं होतं. पॅसिफिक ओशन तसाही खूप थंड असतो आणि त्याच्यावरचं वारंही खूप थंड असतं. तर जी आम्हाला पटकन फेरी मिळाली त्या फेरीमध्ये आम्ही बसलो. ॲक्च्युली रोज गार्डन वगैरे बघायला जायचा प्लॅन होता, पण मग एवढ्या थंडीमुळे आणि वाऱ्यामुळे मग आम्ही निघालो तिकडून. पण I hope की आजचा माझा जो दिवस होता, स्पेशली फॅमिलीसोबतचा दिवस, तो तुम्हाला सगळ्यांना बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडेदहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.